नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, मनोज jarange पाटील मुंबईला उपोषणस्थळी बसलेले आहेत आणि या उपोषणाला तुम्ही बघत असाल लाखोंच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित झालेले आहेत. या मराठा बांधवांची खाण्याची पिण्याची सर्व व्यवस्था एकदम व्यवस्थित चाललेली आहे आणि मनोज jarange पाटील यांचा एकच आणि एकच मुद्दा आणि तो म्हणजे मराठा आरक्षण, मराठा रिझर्वेशन. मित्रांनो, हे उपोषण मुंबईच्या आझाद मैदानावरती चालवले आहे, चालू आहेत आणि यासाठी कोर्टानं दोन दिवस परमिशन दिली होती आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा आता परमिशन दिलेली आहे. शिंदे समितीनं मनोज jarange पाटील यांची भेट घेतली, मात्र या भेटीमध्ये मनोज jarange पाटील हे यांनी नाराजी व्यक्त केली. मनोज jarange पाटील यांचं म्हणणं असं आहे की सरकारनं स्वतः त्यांना येऊन भेटावं व त्यासोबत त्यांच्यासोबत चर्चा करावी मराठा रिझर्वेशन संदर्भात, कुणबी मराठा या दोन्ही गोष्टींसंदर्भात. मित्रांनो, मनोज jarange पाटील यांच्या म्हणण्यानुसार सातारा गॅझेटवरचे सर्व जे मराठा बांधव आहेत हे कुणबी आहेत. त्याचप्रमाणे हैदराबादच्या गॅझेटवरच्या मतानुसार सुद्धा मराठा बांधव जे आहेत ते कुणबी आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं एकच आहे की मराठा व कुणबी हे एकच आहेत आणि यासाठी सरकारने, गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र शासनाने, केंद्र सरकारने हे आरक्षण देऊन टाकावं. म्हणजे मराठा कुणबी हे एकच आरक्षण होईल आणि मराठा हेच कुणबी आहेत, त्यांच्या नोंदी सुद्धा निघतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यासाठी मनोज jarange पाटील हे खूप दिवसांपासून मराठा समाजासाठी आंदोलन करीत आहेत. या आंदोलनाला लोकांचा प्रतिसाद सुद्धा चांगलाच होता, परंतु मध्ये मध्ये लोकांनी किंवा पॉलिटिशियन लोकांनी असं सांगितलं की थोडासा मनोज jarange पाटील यांना जो लोकांचा सपोर्ट होता तो कमी होत चालला आहे. मात्र आजच्या दिवशी जर बघितले तर मुंबईमध्ये जे काही मराठा बांधव उपस्थित आहेत त्यावरून लोकांचा प्रतिसाद प्रतिसाद हा जवळजवळ पुन्हा पन्नास टक्के जास्त प्रमाणात वाढलेला आहे आणि या प्रतिसादाचा फायदा हा मराठा समाजाला नक्कीच होईल. त्यांचं म्हणणं एकच आहे की मराठा व कुणबी एक आहे, एक आहेत, त्यामुळे आम्हाला मराठा आरक्षण शक्य आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने आम्हाला त्वरित मराठा आरक्षण देऊन टाकावं. यासाठी मनोज jarange पाटील हे बोलले होते की मी दोन महिने थांबणार होतो, मात्र यावेळेस पूर्णपणे संतापून jarange पाटील बोलत आहेत की आता एक मिनिट सुद्धा मी सरकारला वेळ देऊ शकत नाहीत. त्यांनी तात्काळ लवकरात लवकर आरक्षण जाहीर करावे आणि मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाचा गुलाल हा मी मुंबईतूनच घेऊन जाणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर बघूया आता काय होतं, उपोषण किती दिवस चालतं, सरकार यावर काय निर्णय घेतं. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा मित्रांनो.